नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्राथमिक आरोग्य केंद्र कोप्रोली येथे वेळेवर वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्याने रुग्णांना होत आहे त्रास. रायगड जिल्ह्यामधील उरण तालुक्याच्या पूर्व विभागासाठी असलेले कोप्रोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वेळेवर वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्याकारणाने सामान्य आणि गरजू गरीब रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आताच मागील 2 दिवसांपूर्वी म्हणजे 25 मे आणि 26 मे 2025 रोजी सलग 2 दिवस सदर आरोग्य केंद्रात संध्याकाळी 7 ते 8 या दरम्यान रुग्ण संजय अर्जुन जोशी आणि रमाकांत पाटील गेले असताना येथे वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नव्हते. तसेच याच दरम्यान एक साप चावलेला रुग्णही आला होता. त्यालाही तात्काळ तालुक्याच्या रुग्णालयात नेण्यात आले, कारण कोप्रोली प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर उपलब्ध नव्हते. या सर्वांचा पाठपुरावा सामाजिक कार्यकर्ते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन गावंड यांनी 27 मे 2025 रोजी घेतला असताना त्यांच्या असे निदर्शनास आले की सदर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर वेळेत उपस्थित ड्युटी बजावत नाहीत. जे प्राथमिक आरोग्य केंद्र गरीब, गरजू आणि सामान्य माणसांच्या सेवा बजावण्यासाठी आहे, इथे येणारा प्रत्येक रुग्ण गरीब कुटुंबातून दुर्गम वाडी वस्तीतील असतो. त्यावेळेस या रुग्णांना वेळेत सेवा उपलब्ध होत नाहीत. 27 मेला संध्याकाळी जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांनी व्हिजिट केली असता कोणताही वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नव्हता, तेही निदर्शनास आले. या संदर्भात चौकशी केली असता असे दिसून आले की ग्रामसेवक खैरे यांना जीवन गावंड यांनी विचारले असता त्यांनीही योग्य तो प्रतिसाद दिला नाही आणि ग्रामसेवकांनीही कोणतीही शहानिशा न करता सदर डॉक्टर कोप्रोली ग्रामपंचायत हद्दीतील एका घरात राहत असल्याचे सांगितले आणि त्या संदर्भात मंजुरीही दिली. पण प्रत्यक्ष रात्रपाळीसाठी आलेल्या महिला डॉक्टर कविता भगत यांच्यासोबत जीवन गावंड यांनी चर्चा केली असता असेही जाणवले की वेळापत्रकानुसार डॉक्टरांची उपस्थिती सदर रुग्णालयात दिसत नाही. डॉक्टरांचे वेळापत्रक मागितल्यावरही वेळापत्रक देण्यास टाळाटाळ केली. तसेच रात्रपाळीत असणारे डॉक्टरही बाहेरगावातून येत आहेत, त्यामुळे येथे रुग्णालयात वेळेत वैद्यकीय सुविधाही उपलब्ध होत नाहीत. या सर्वांमुळे सामान्य गरीब गरजू कुटुंबातील रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे आणि जबरदस्तीने तालुक्याच्या ठिकाणी वा इतर प्रायव्हेट रुग्णालयात जास्तचे पैसे खर्च करावे लागत आहेत. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन गावंड असेही म्हणाले की या संदर्भात शासनाचे लक्ष याकडे वेधण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे लेखी निवेदन देणार आहेत. बहिऱ्या झालेल्या या वैद्यकीय व्यवस्थेविरोधात पायी दिंडी काढणार आहेत, असे जाहीर सांगितले, जेणेकरून प्राथमिक आरोग्य केंद्र कोप्रोली येथील आरोग्य सुविधा सर्वांसाठी सुरळीतपणे 24 तास उपलब्ध होतील. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी रणिता ठाकूरसह तृप्ती भोईर, उरण.
जिल्हा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा वैद्यकीय अधिकारी जे आहेत त्याही मॅडम यांना पाठीशी घालतात असं माझं स्वतःचं मत आहे. आणि हे शासनाचे डोले उघडण्यासाठी मी आता म्हणजे आता जिल्हा परिषदेचा वरिष्ठ अधिकारी लक्ष घालत नसल्यामुळे मी आता कलेक्टर साहेब जे आहेत आपल्या जिल्ह्याचे प्रमुख त्यांना माझं निवेदन सादर करणार आहे. आणि शासनाचे डोले उघडण्यासाठी मी तिथं जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयापर्यंत पायी दिंडी काढून इथले जे सरपंच वगैरे आहेत त्यांना घेऊन जाणार आहे. कारण बहिरे झालेली ही जी वैद्यकीय जी व्यवस्था आहे ते त्यांचा ह्या लोकांनी वापर केलेला आहे. आतापर्यंत कुठलाही डॉक्टर लावा लागेल.
लाईट गेली.
ये
मोबाईलची टॉर्च लाव.
हा पेशंट आलेला आलेला ना पेशंट, आणि एक हे चालत होतं तेही पेशंट आलेलं ना.
पण मग डॉक्टर अवेलेबल कधी असतात, म्हणजे किती ते किती?
टाइम टेबल लावलेलं आहे, तसे अवेलेबल असतात.
नाही, पण मग मधल्या वेळेत
नाही, पण टाइम टेबल सांगा ना मॅडम तुम्ही.
मी तरी माझ्या ड्युटीला असते जेव्हा माझा OPDला
तुम्ही असताय, दुसरे डॉक्टर असतात याची काही गॅरंटी नाही तुमची, बरोबर ना?
फील्डचं असेल तर जसं आम्हाला
नाही, फील्डचं काय असेल तर तुम्ही लावा ना वेलापत्रक का या फील्डमध्ये जातात. आणि मॅडम तुम्हाला सांगतो, 4 डॉक्टर असतात, त्याच्यामध्ये त्यांची ड्युटी ही कंपल्सरी एक डॉक्टर इथं असला पाहिजे अशी आहे.
मी असते की
परंतु आता फील्डचा जर काढलेला ड्युटी काढलेली असेल तर इथला डॉक्टर तो जाऊ शकत नाही.
टीम होते सर आता
तर तुम्ही डॉक्टरांची बाजू घेताय हे इथं सिद्ध होतंय. आणि तुम्हाला सांगतो, मी ह्याच्या कलेक्टर ऑफिसला पण चालत जाणार आहे याच्यासाठी. हे शासनाचे डोले उघडले पाहिजेत, आवाज गेला पाहिजे त्यासाठी. आणि त्याच्यानंतर मंत्रालयात पण चालत जाणार आहे. एक तर तुम्ही ड्युटी करा नाही तर करू नका. तुम्हाला माहिती नाही की इथला जो गरीब माणूस जो जन्माला येतोय ना त्याला इंजेक्शनला पैसे पण नसतात. त्याला वाटतं की इथं मला काहीतरी गोळ्या औषधं मिळावीत म्हणून.
बरोबर.
तुम्ही इकडे तिकडे म्हणजे तुम्ही मोठ्या घरात जन्माला आलेले असता तुम्ही नाही, असं नाही ना, झालं असतं तर त्यांची सामान्याची काळजी वाटली असती.
आम्ही पण सामान्य घरातून. आता डिसेंबरपासून माझी ड्युटी आहे इथे, तर जशी लावली आम्हाला इन्चार्ज
ती ड्युटी नाहीच ना मॅडम, ड्युटी चुकीची लावलेली आहे. ऍक्च्युली 8 तासाची ड्युटी असणं गरजेचं आहे, पण तुमच्या मर्जीनुसार ड्युटी आहे.
वेळापत्रक आहे सर.
मग वेळापत्रक दाखवा ना, दाखवा वेळापत्रक. ती ड्युटी त्या पद्धतीची होऊ शकते की ते मला विचारू दे ना.
प्रत्येकाचे सर ANM पासून सगळ्यांचे.
हां, असू दे ना, लावा, दाखवा ते.
नाही, पण त्यांचं म्हणणं होतं की 7 वाजता जेव्हा आता त्या पेशंटला म्हणजे कुठलाही इंजुरी होईल, ती काय वेळ सांगून नाही येणार किंवा तुमची ड्युटी सांगून नाही येणार. मग त्यावेळी ते 7 वाजता डॉक्टर अवेलेबल नव्हते ना, ते असायला पाहिजे होते कुणीतरी एक्सचेंजला असायला पाहिजे होता डॉक्टर. उद्या ना जाणो काय झालं असतं, मग कोण जबाबदार त्याला? आणि हे सामान्य घरातले आहेत ना सगळे.
सरांचा फोन आला तेव्हा मला कळलं की ते आहे. अदरवाईज आम्ही एकमेकांना हे करून ओव्हर करून असं जाणार असंच होतं ना.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की DHO.
त्यांचा कॉल आल्यावर कळलं मला की ते फोन नाही.